अचानकपणे मराठी not welcome म्हणणारी जाहिरात आली. ती जाहिरात व्हायरल सुद्धा झाली. सोबतच घाटकोपरच्या एका गुजराती सोसायटीत मराठी उमेदवारांना प्रचार करण्यापासून रोखण्यात आलाय अशी बातमी आली. मराठीचा मुद्दा अचानकपणे मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा अधोरेखित झालाय. कट टू याच काळात घडलेली दुसरी घटना. तुमच्या मतांमुळे पाकिस्तानमध्ये फटाके फुटता कामा नयेत असं विधान भाजपकडून करण्यात आलं. ते आपल्या अधिकृत जाहिरातीतनं करण्यात आलंय. पाकिस्तान आणि मुस्लिम हे दोन्ही शब्द भाजपकडून मुंबईला डोळ्यांसमोर ठेवून हायलाईट करण्यात यायला लागले. तर दुसरीकडे मराठीचा मुद्दा शिवसेनेकडून पुढे आणला जातोय असं चर्चा आहे. नरेंद्र मोदींचं मिशन मुंबई प्लॅन ऍक्टिव्ह झालाय तर ठाकरेंचा महाराष्ट्र धर्माचा प्लॅन सुद्धा ऍक्टिव्ह झालाय. आणि या दोन्ही प्लॅन्समध्ये मराठी आणि हिंदू अशा मतांच्या ध्रुवीकरणावर दोन्ही पक्षांची मदार राहणार आहे. नेमकं मुंबईच्या मैदानात घडतंय काय, कोण कोणाला वरचढ ठरते आणि कशा प्रकारे आपल्याच मुद्द्यांभोवती इलेक्शन घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात मुंबईमध्ये नेमके सामने कोणाकोणाचे आणि कसे चालू आहेत. मुंबईमध्ये एकूण सहा लोकसभेचे मतदारसंघ आहेत. मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई उत्तर असे हे सहा मतदारसंघ. या सहा मतदारसंघांपैकी मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर पश्चिम अशा चार जागांवर ठाकरे गटाने आपले उमेदवार उतरवलेत. तर मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर या दोन ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहेत. महायुतीमध्ये शिंदे गट मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम अशा तीन जागांवरनं, तर भाजप मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर मध्य अशा तीन ठिकाणांवरनं लढतोय. थोडक्यात मुंबईतला एकूण सहा जागेवरचा सामना पाहायचा तर मुंबई दक्षिणचा सामना शिवसेना विरुद्ध शिवसेना, मुंबई दक्षिण मध्यचा सामना शिवसेना विरुद्ध शिवसेना, मुंबई उत्तर मध्यचा सामना काँग्रेस विरुद्ध भाजप, मुंबई उत्तर पश्चिमचा सामना शिवसेना विरुद्ध शिवसेना, मुंबई उत्तर पूर्वचा सामना भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना आणि मुंबई उत्तरचा सामना काँग्रेस विरुद्ध भाजप असा होणार आहे. या सहा जागांपैकी शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना तीन ठिकाणी आहे, दोन ठिकाणी काँग्रेस विरुद्ध भाजपचा सामना आहे, तर एका ठिकाणावरचा सामना हा भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा आहे. अर्थात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा सामन्यात ठाकरेंना मुस्लिम प्लस दलित प्लस मराठी मतांचं कॉम्बिनेशन लावावं लागेल, तर शिवसेना विरुद्ध भाजप या ठिकाणी ही लाईन मोठी करावी लागेल. दुसरीकडे भाजपकडनं मुस्लिम वजा होत असताना मराठी मतदार वजा होणार नाहीत याची काळजी भाजपला घ्यावी लागेल. सोबतच ठाकरेंना मुस्लिम धार्जिन ठरवताना मराठी मतदारांना हिंदुत्वाच्या नावावरती आपल्याकडे भाजपला खेचून घ्यावं लागणार आहे. अर्थात ही कसरत दोन्ही पक्ष करताना दिसत आहेत आणि त्यासाठीच मराठी आणि मुस्लिम धार्जिन नरेटिव्ह दोन्हींकडनं बिल्ड करण्यात यायला लागलंय. आता मुंबईमध्ये या मतांची नेमकी पॉकेट साईज किती आहे ते समजून घेऊयात. सुरुवात करूयात ती उत्तर भारतीय लोकांच्या मतांपासून.
दोनशे सत्तावीस नगरसेवक असलेल्या मुंबई महानगरपालिकेत बहात्तर नगरसेवक अमराठी आहेत. या बहात्तर अमराठी नगरसेवकांमध्ये सव्वीस जण मुस्लिम आहेत, चोवीस गुजराती, चौदा उत्तर भारतीय, पाच दक्षिण भारतीय तर तीन बिगर मराठी ख्रिश्चन नगरसेवक आहेत. मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघात एकूण सत्तावीस टक्क्यांपेक्षा अधिक मतदार हे बिगर मराठी असून एकशे चौऱ्याऐंशी प्रभागांमध्ये बिगर मराठी मतांची टक्केवारी पाच ते त्रेपन्न टक्के तर त्रेसष्ट प्रभागांमध्ये ही बिगर मराठी मतांची टक्केवारी पंचवीस टक्क्यांपर्यंत आहे. आता या उत्तर भारतीय मतांचं गणित पहिल्यांदा ओळखलं ते काँग्रेसने संजय निरुपम, नसीम खान, कृपाशंकर सिंग, राजहंस सिंग, चंद्रकांत त्रिपाठी अशी उत्तर भारतीय नेत्यांची फळी ही काँग्रेसने उभारली. त्यामुळे उत्तर भारतीय मतदान मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडे यायचं. याशिवाय शिवसेनेचा मराठीचा मुद्दा उत्तर भारतीयांना काँग्रेसकडे आकर्षित करण्यासाठी कारणीभूत ठरायचा. पण त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर मुस्लिम समाजाचं स्वतंत्र राजकारण आकाराला यायला लागलं आणि त्यातूनच समाजवादी पक्षासारखे पक्ष उत्तर भारतीय मुस्लिमांचं राजकारण स्वतंत्रपणे करायला लागले. याच काळात उत्तर भारतीय किंवा बिगर मराठी मतदारांना हिंदुत्वाच्या नावावरती एकत्र करण्याची खेळी भाजप आखायला लागलं. मागच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं छत्तीस अमराठी नगरसेवक निवडून आणले, ज्यामध्ये तेवीस गुजराती, बारा उत्तर भारतीय तर एक दक्षिण भारतीय नगरसेवक होते. याच फॅक्टरवर भाजपनं पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे उत्तर भारतीय नेते जोडून घ्यायला सुरुवात केली आहे. अर्थात मुंबईच्या मैदानात बिगर मराठी मतदारांचं महत्त्व ओळखून त्यांना जोडून घेताना हिंदुत्वाचा मुद्दा हा सगळ्यात प्रभावी मुद्दा भाजपच्या जवळ होता आणि याच फॅक्टरवर मुंबईतनं उत्तर भारतीय मतांची एक गठ्ठा जुळणी भाजपने आखायला सुरुवात केली. आता यातली गंमत अशी आहे की या बिगर मराठी मतांपैकी जवळपास चाळीस टक्के मतदार हे मुस्लिम आहेत आणि जे नव्या समीकरणाने स्वतंत्रपणे सपा किंवा एम I एमचं राजकारण न करता उद्धव ठाकरेंना जोडले जाऊ शकतात. आता एकूण मुस्लिम मतांचा मुंबईवरती प्रभाव कसा आहे ते सुद्धा समजून घेऊयात. मुंबई दक्षिण या लोकसभेच्या मतदारसंघात एकवीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. मुंबई दक्षिण मध्यमध्ये वीस टक्के, मुंबई उत्तर मध्यमध्ये चोवीस टक्के, मुंबई उत्तर पश्चिम मध्ये अठरा टक्के, मुंबई उत्तर पूर्व मध्ये सोळा टक्के तर मुंबई उत्तर मध्ये मुस्लिम मतदारांची संख्या नऊ टक्के. मुंबई उत्तर वगळता सगळ्या ठिकाणी मुस्लिम मतदार हा प्रभावी दिसतो, ज्यामध्ये उत्तर भारतीय किंवा बिगर मराठी मुस्लिम समाजाच्या मतांची संख्या ही मोठी आहे, जी कधीच उद्धव ठाकरे यांच्याकडे जात नव्हती, पण सध्याच्या समीकरणांमध्ये ती ठाकरेंच्या उमेदवारांमागे उभी राहू शकते असं सांगण्यात येत आहे. मग अशा वेळी मुस्लिम मतदार जर वजा केला तर भाजपकडे राहतोय तो मराठी आणि बिगर मराठी मतदार. आता या दोन्ही मतदारांची सांगड घालणं भाजपसाठी प्रमुख आव्हान आहे, कारण याच वेळी मराठीचा मुद्दा हायलाइट करून ठाकरे गट गेम फिरवताना दिसू शकतो. नेमका कसा, तर अगदी उदाहरणच घेऊयात. मुंबई उत्तर मधनं भाजपकडनं पियुष गोयल उमेदवार आहेत, तर मुंबई उत्तर पूर्व मधनं मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार आहेत. हे दोन्ही उमेदवार बिगर मराठी आहेत आणि मग अशा वेळी स्थानिक मराठी मतदार ठाकरे गट ट्रान्सफर करताना दिसतो. मध्यंतरी कोळीवाड्यातनं प्रचार करत असताना पियुष गोयल यांनी नाकाला रुमाल लावल्याची बातमी व्हायरल झाली होती. मासळीचा वासही सहन न झाल्याने गोयल यांनी नाकाला रुमाल लावल्याचं सांगण्यात आलं, मात्र त्याच फॅक्टरवरनं स्थानिक कोळी समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण भाजपच्या विरोधात व्हायला लागलं. बिगर मराठी सोसायट्यांमधला प्रचार असो किंवा एखाद्या कंपनीची जाहिरात असो, याद्वारे ठाकरे गट मराठी मतांचं ध्रुवीकरण करताना दिसून येतोय. थोडक्यात इतिहासात पहिल्यांदाच ठाकरेंची समीकरणं ही मराठी प्लस बिगर मराठी मुस्लिम अशी होणार आहेत, जी उद्धव ठाकरेंना बेरजेची ठरू शकतात. त्यामुळेच भाजपची सगळी मदार आहे ती म्हणजे मुस्लिम वगळता उत्तर भारतीय मतांचं एक गठ्ठा ध्रुवीकरण करणं, सोबतच मराठी मतं बाजूला काढणं आणि या दोन्ही गोष्टी हिंदुत्वावर शक्य होतात, कारण मराठी आणि बिगर मराठी मतांना एक गठ्ठा बांधू शकतो असा हिंदुत्वाशिवाय दुसरा मुद्दा मुंबईच्या राजकारणात दिसून येत नाही. दुसरीकडं मुस्लिम समाजाच्या पाठिंब्यामुळे मराठी मतदार दुरावू नये यासाठी ठाकरेंना मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा इनकॅश करावा लागतोय, जो ते करताना दिसून येत आहेत. त्यामुळे जस जशी मुंबईकडे निवडणूक सरकेल तस तसं भाजपकडनं हिंदुत्वाचे अनेक मुद्दे हायलाइट केले जातील आणि ठाकरेंकडनं मराठीचा मुद्दा हायलाइट केला जाईल हे नक्की आहे. आता आजचं कीर्तिकरांच्या प्रचारात इब्राहिम मुसा हा त्र्याण्णवचा आरोपी दिसण्याचा मुद्दा असू देत किंवा घाटकोपरच्या सोसायटीत मराठी माणसाला प्रचार न करून देण्याचा मुद्दा असू देत, तुम्हाला काय वाटतं मुंबईच्या प्रचारात नेमके कोणते मुद्दे ठाकरेंकडनं आणि भाजपकडनं हायलाइट केले जातील? यावेळी मुंबईकर नक्की कोणाला साथ देतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.